आमदार शिरीषकुमार नाईक यांच्याबद्दल समाज माध्यमांवर बदनामीकारक व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करा, काँग्रेसची मागणी. व्हिडिओ व्हायरल करणारी संबंधित व्यक्ती कोण, त्यामागील सूत्रधार कोण, याबाबत संपूर्ण तपासाची मागणी. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ रजनीताई नाईक यांनी नवापूर पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत केली कारवाईची मागणी. नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्याबद्दल बिनबुडाचे आरोप करून फेसबुक, व्हॉट्सअपवर बदनामीकारक व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांचा शोध घेऊन गुन्हेगारावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नवापूर तालुका काँग्रेसतर्फे करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी जाणूनबुजून व्हिडिओ व्हायरल केल्याचा आरोप करण्यात आला असून कार्यकर्त्यांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. आरोपींचा लवकरच शोध घेण्यात येईल, असं आश्वासन जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलंय. 3 सप्टेंबर रोजी धायटे ग्रामीण विभाग या व्हॉट्सअप ग्रुप तसेच फेसबुकवरील नवापूरचा आवाज या समाज माध्यम ग्रुपवर नवापूर विधानसभा मतदारसंघाचे सदस्य आमदार शिरीषकुमार सुरूपसिंग नाईक यांच्या विरोधामध्ये बदनामीकारक वृत्त प्रसारित करण्यात आलंय. यामुळे काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रभारी अध्यक्ष तथा आमदार शिरीषकुमार नाईक यांची नवापूर विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये बदनामी झाली आहे. सदर वृत्तामध्ये गंभीर आणि बिनबुडाचे आरोप करण्यात आलेत. यामुळे समाजामध्ये त्यांची बदनामी होऊन कार्यकर्त्यांना मानसिक त्रास होतोय. शिरीषकुमार नाईक यांचे वडील सुरूपसिंगजी नाईक हे इंदिरा गांधींपासून तर खासदार राहुल गांधींपर्यंत गांधी कुटुंबियांचे तसेच काँग्रेस पक्षाचे निष्ठावान म्हणून प्रसिद्ध आहेत. आमदार नाईक हे गरीब आदिवासींसह गरजूंना मदत करण्यात नेहमीच तत्पर असणारे तसेच नवापूर मतदारसंघामध्ये विकासासाठी झटणारे लोकप्रिय नेते आहेत. त्यांची वाढती लोकप्रियता बघून काँग्रेस पक्षानं त्यांच्यावर जिल्हा प्रभारी अध्यक्षपदाचा पदभार सोपवलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली लोकसभा निवडणुकीत गोवाल पाडवी हे खासदार म्हणून निवडून आले आणि नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार गोवाल पाडवी यांना सर्वाधिक मताधिक्य मिळालेलं आहे. तसेच शिरीषकुमार नाईक हे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये संभाव्य उमेदवार आहेत. त्यामुळे या निवडणुकीत त्यांना पुन्हा विजय मिळू नये म्हणून विरोधकांनी कुणाला तरी हाताशी धरून संबंधित बदनामीकारक वृत्त प्रसारित केलंय. संबंधित व्हिडिओ सामाजिक माध्यम ग्रुपवर व्हायरल करणारी व्यक्ती कोण, त्यांच्या मागील सूत्रधार कोण, याची तातडीने सायबर क्राईम ब्रांचकडून चौकशी करण्यात यावी आणि संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ रजनीताई नाईक, करिश्माताई नाईक, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिऱ्हाडे, पंचायत समिती सभापती बबिताताई गावित, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, ॲडव्होकेट रोशन नाईक, प्रदीप स्वप्नील वळवी, दिनेश वळवी, दिलीप पवार, तुकाराम गावित, किसन गावित, फैजल शेख, अश्विन वसावे, गणेश पवार, दीपक वळवी, शंकर वळवी, पंचायत समिती सदस्य राजेश गावित, देवराम कोकणी, दीपक गावित, फारुख शाह, मतीन शेख, शब्बीर शाह, इम्तियाज वालोडिया, धनसुख भट आदींनी जिल्हाधिकारी मितल शेट्टी यांची भेट घेत निवेदनाद्वारे मागणी केली आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक, सायबर क्राईम ब्रँच यांना निर्देश देण्याचे आश्वासन शेट्टी यांनी शिष्टमंडळाला दिले. आमदार नाईक यांच्याबद्दल बिनबुडाचे आरोप करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात येत असून सदर निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार, जिल्हा पोलीस अधीक्षक नंदुरबार, नवापूर पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलंय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.